सुनंदाई कृषी उद्योग. आमच्याकडे पारंपरिक पद्धतीनं निर्मित नैसर्गिक गुणधर्म असलेलं रसायनविरहित लाकडी घाण्याचं 100% शुद्ध आणि सात्विक खाद्यतेल मिळेल. तसेच इतर कृषी उत्पादनं मिळतील. आमचा पत्ता: सुनंदाई कृषी उद्योग, तेरसे कंपाऊंड, गवळदेव मंदिर नजीक, Kudal. संपर्क 9869274319. तेव्हा सात्विक खा, दीर्घायुषी व्हा.
बदलापूर अत्याचार प्रकरणावरून सुरू झालेलं आंदोलन चिघळलं आहे. रेल्वे रुळावर उतरलेल्या आंदोलकांनी थेट पोलिसांवर दगडफेक केली आहे. मोठ्या प्रमाणात पोलीस फौजफाटा येथे जमला होता. त्यानंतर पोलिसांना बाजूला सारण्यासाठी आंदोलकांनी थेट पोलिसांवर दगडफेक केली. त्यानंतर रेल्वे स्टेशन परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. या घटनेने पोलीस आणि आंदोलकांमध्ये संघर्ष पाहायला मिळत आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला.